गोविंदा पथक ठाणे पूर्व या ठिकाणी त्यांचं आगमन झालेलं आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे तसाच मनसे दहीहंडी उत्सव 2024 आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आणि या ठिकाणी आपल्या सर्वांचे लाडके आदरणीय मनसे नेते, ठाणे पालघर जिल्हाध्यक्ष.
पुढील गोविंदा पथक गौरीशंकर तयारीत राहायचंय.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, आपल्या सर्वांचे लाडके, या ठाणे शहराचं नेतृत्व, या महाराष्ट्राचं नेतृत्व, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सन्माननीय नेते अविनाशजी जाधव साहेब ते तुमच्या बरोबर तुमच्या पाठीशी उभे असतात. त्यांचं आगमन झालेलं आहे. आपण टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करूया.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. प्रत्येक गोविंदा पथकाचा एक आधार, प्रत्येक गोविंदा पथकाचं एक नाव म्हणजे सन्माननीय अविनाश दादा जाधव. हात वर करून जोरदार टाळ्या.
ज्या वेळेला कोर्टाने निर्बंध लावले होते तेव्हा सर्व गोविंदांच्या पाठीमागे खंबीर उभा राहणारा हा आपल्याला सर्वसामान्यांचा नेता हा आपल्याबरोबर उभा राहिला आणि म्हणूनच हा सण टिकलेला आहे.
हॅलो हॅलो, नमस्कार. मी अविनाश जाधव. मी मनसेच्या या दहीहंडीमध्ये सर्व गोविंदा पथकांचे मनापासून हार्दिक स्वागत करतो. आपल्याला सण टिकवायचा आहे. आपण कुठल्याही कॉम्पिटिशनमध्ये नाही, हे सगळ्यात पहिलं सगळ्यांनी लक्षात ठेवा. जेवढ्या थरांची प्रॅक्टिस झाली तेवढेच थर लावायचा प्रयत्न करा. पूर्ण दिवस बाकी आहे, त्यामुळे सकाळ सकाळ जर खेळाडू इंजर्ड झाले तर नंतर दिवसभर खूप प्रॉब्लेम होतो. त्याच्यामुळे जेवढ्या थरांची प्रॅक्टिस झालेली आहे तेवढाच प्रयत्न करावा. मला कुठलाही विश्वविक्रम करायचा नाही, मला सण टिकवायचा आहे. त्याच्यामुळे तुम्ही सगळेच जण आजचा हा दिवस खूप एन्जॉय कराल अशी अपेक्षा बाळगतो. कोणालाही लागणार नाही याची खात्री तुम्ही सगळ्यांनी तुमच्या कोच आणि तुमच्या अध्यक्षांनी घ्यावी. सगळ्यांचं मी ठाण्यामध्ये यावेळेला 5000 खेळाडूंचं इन्शुरन्स केलेला आहे. त्यामुळे जरी अशी काही अडचण आली तरी सोबत पण ह्याची वेळ लागली नाही पाहिजे, एवढं फक्त तुम्ही सगळ्यांनी बघा. 8 थर, 8 थर लावणारे किती गोविंदा पथक आले? 8 थर लावणार शिवतेज, चला 8 थर लावणारा कोण गोविंदा पथक आहे इथे?
ठीक आहे, ठीक आहे. त्यांना मुलींना टाळ्या वाजवून. हो ताई, जरा धीर धर ना.
गोंधळ घालू नका.
मी पण एक मिनिट झालं का येऊन?
धडक सलामी, जोरदार टाळ्या. शिवतेज महिला दहीहंडी पथक ठाणे पूर्व. आम्हा कोणी झालं पाहिजे.
आपल्या सर्व पोरांना विनंती आहे.
अरे जोरदार झालं पाहिजे, जोरदार. एवढा हळू नाही.
कुणाला गोविंदांना आणि यांना पाठवू नये, त्यांची नोंदणी बाजूला चालू आहे, त्यांना करून घ्यावी कृपया.